मुझे पता नहीं था कि यहाँ कार्यक्रम है, इसके लिए आप इसको अन्यथा मत लेना। मैं थोड़ा थोड़ा आपका काम आधा रह जाएगा कि मैं बीच में से उठ के जाऊंगा और थोड़ा मेरा काम आधा रह जाएगा कि मैं निधि चौधरी मैडम से मिलने आया था, उनसे मेरा मिलना नहीं हो पाएगा, बाद में वापस आऊँगा उनसे मिलने के लिए। ये अभी कभी कभी क्या होता है कि जैसे कोई चीज़ डेड पड़ी रहती है, फिर अचानक उसको मिदास टच लग जाता है, तो मिदास टच जो होता है तो फिर वो चीज़ जागृत हो जाती है। तो ये निधि चौधरी मैडम है, इनके पास मिदास टच है। आप ये देख लेना इसके बाद में इस म्यूजियम की क्या हालत होती है। It will become most happening space because I work with him. मैं त्यांच्याबरोबर एक वर्ष पूर्वी ॲज ए कलेक्टर काम केला होता, नंतर ते आमचे डिपार्टमेंटचे कमिशनर होती. प्रामाणिकपणे लोकांच्या भलासाठी जे आपल्या इथे सर्व विश्वकर्मा आलेले आहे त्यांच्यासाठी मी काय करू शकतो, त्यांच्या जे काही त्यांनी शिक्षण घेतला, ते ट्रेनिंग घेतली, त्याच्या नंतर त्यांचा उपयोग कसा करणार, त्यांच्या जीवनामध्ये काय चांगलं होऊ शकतात, एक मा कसा विचार करतात, ते निधी चौधरी मॅडम आपल्याबद्दल या पुढे विचार करणार आहे. मी आज माननीय नरेंद्रभाई मोदीजीची कल्पना होती की आपल्या भारताची विश्वमध्ये ख्याती कशासाठी होती, आपल्या भारतामध्ये विश्वाची आपली ख्याती जी होती ती आपले जे मूळ कला आहे त्याच्यासाठी होती. आपला सिल्क ते एक आपण फक्त ऐकता की एक लहान माचीसच्या डिबीमध्ये सिल्कच्या आपण पूर्ण साडी त्यामध्ये टाकू शकत, इतका आता लहान आपला सिल्कचा होता. अतिशय त्याबद्दल वेगळे वेगळे आपल्याकडे.